नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे मी नीला. आणि आपला नेहमीच आपुलकीचा प्रश्न व्हिडिओ बघताना बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, आज आहे संडे आणि संडे आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण सेलिब्रेट कर करत असतो, पण माझ्या माझी मुलगी एक वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करते. म्हणजे तिला संडेच्या दिवशी मॅगी खायची असते. तर ही आहे माझी मुलगी. सो तिला मम्माने सांगितलं की संडेलाच फक्त मॅगी खायची. सो शुक्रवारपासून तिला मॅगीचे वेध लागलेले असतात की आज संडे आहे का, आज संडे आहे का. तर फायनली आज संडे आहे. सो तिला मी आता मॅगी बनवून देणार आहे. सो मित्रांनो, आम्ही फायनली मॅगी घेऊन आलेलो आहोत. ही बघा मॅगी टाका. चला आता तिला मी मॅगी बनवून देतो. सो फायनली नितारा आता आंघोळीसाठी जाणार आहे. ती आंघोळ करते तोपर्यंत मी तिला मॅगी बनवून देईन. सो फायनली मित्रांनो, मी मॅगी अर्धी मॅगी काढून घेतलेली आहे, कारण ती जास्त खाणार नाही मला माहिती आहे, म्हणून मी अर्धी मॅगी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. हा मसाला आहे आणि इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही ॲडिशनल त्याच्यामध्ये कांदा किंवा अजून ग्रीन पीस असतात ना, हिरवे वाटाणे, ते पण टाकू शकता, पण तिला आवडत नाही म्हणून मी त्याच्यामध्ये काही ॲडिशनल टाकणार नाही आहे. मित्रांनो, हे बघा पाणी बॉईल झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता मसाला टाकणार आहे. हा बघा मित्रांनो, मी मसाला टाकलेला आहे. मस्त बॉईल करून घ्यायचा आहे. आणि बॉईल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण मॅगीचे तुकडे तुकडे करून टाकणार आहे. सो मित्रांनो, फायनली मी मॅगी टाकलेली आहे त्याच्यामध्ये, मस्त बॉईल होते.
उभी राहू नको, उभी राहून काय होणार आहे?
सो मित्रांनो, फायनली आपली मॅगी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हीच मॅगी निताराला आवडते. आणि तिकडे निताराची आंघोळ सुद्धा झालेली आहे आणि आता तिला मस्त गरम गरम खायला देणार आहे. तिचा फेवरेट ड्रेस आहे निताराचा. सो फायनली निताराची आंघोळ झालेली आहे आणि तिची तयारी पण झालेली आहे, नवीन कपडे घातलेले आहेत आणि आता ती देवपूजा करणार आहे. सो नितारा आहे इथे.
ओम काय बोलू? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम गणगणपतये नमो नमः. श्री सत्यनारायण नमो नमः. लक्ष्मी नारायण नमो नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
सो फायनली मित्रांनो, हे बघा, ही गीता इथे बसलेली आहे. तिची फेवरेट डिश आहे मॅगी. सो आता ती मॅगी खात आहे. कसे बाबू?
मस्त आहे.
मस्त आहे? आवडली?
हा हा.
हम्म? ओके, मस्त आहे. सो मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
सांग, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.